S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रिक्षा चालकांविरोधात आर टी ओ नाशिक रोड व पोलिसांची संयुक्त कारवाई, काही प्रमाणात रिक्षा जप्त. सविस्तर वृत्त असे, रिक्षा चालकांविरोधात पोलिसांची धडक कारवाई सुरू असून बुधवारी दुपारी नाशिक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा तसेच बिटको पॉईंट या ठिकाणी संयुक्त कारवाई करत दहा रिक्षा चालकांवर कारवाई केली. कारवाईत दोन रिक्षा कागदपत्रे संपल्याने तसेच लायसन बॅच वैध नसल्याने पोलिसांनी जप्त केले आहेत. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, उपनिरीक्षक जितेंद्र माळी, मोटर वाहन विभागाचे सहाय्यक निरीक्षक मोनिका आचार्य, सहाय्यक निरीक्षक शशिकांत पाटील कर्मचाऱ्यांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि बिटको चौकात संयुक्त कारवाई करत होते. काही रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करून कागदपत्रे संपलेल्या दोन रिक्षा जप्त केल्या आहेत. नाशिक शहर परिसरात पोलिसांनी दोनशेपेक्षा अधिक रिक्षा चालकांवर कारवाई केल्याने बेशिस्त रिक्षा चालक शिस्त पाळत ड्रेस कोड, बॅच नियमांचे पालन करीत आहेत. शहरातील मध्यवर्ती भागात आणि बाजारपेठ परिसरात काही ऑटोरिक्षा चालकांच्या बेशिस्त वर्तनामुळे वाहतुकीचा प्रवाह विस्कळीत होत आहे. तसेच सर्वसामान्य जनतेस देखील रिक्षा चालकांच्या बेशिस्त वर्तनामुळे त्रास सहन करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर शहर पोलीस आयुक्तालय तर्फे ऑटो रिक्षा शिस्त मोहीम हाती घेण्यात आली असून रिक्षा चालकांनी नियमांचे पालन करावे असे आवाहन केले होते. मोहिमेअंतर्गत रिक्षा चालकाने त्यांचे नाव, परवानाधारकाचे नाव, परवाना क्रमांक, बॅच चालकाचा लायसन क्रमांक रिक्षाच्या आतील बा दर्शनी बाजूस प्रवाशांना दिसेल अशा ठिकाणी रिक्षात लावणे, सर्व ऑटो रिक्षा चालकांनी निर्धारित युनिफॉर्म परिधान करणे, सदर युनिफॉर्मवर आर टी ओद्वारे दिलेले बॅच स्पष्टपणे परिधान लावणे गरजेचे आहे. परवाना संपलेल्या व तांत्रिकदृष्ट्या अयोग्य किंवा धोकादायक रिक्षा चालवताना मिळून आल्यास सदर ऑटो रिक्षांचे निलंबन करण्यात येईल. धोकादायकरित्या व वेगवान स्वरूपात रिक्षा चालविताना आढळून आल्यास कारवाई करण्यात येईल, असे विविध बाबींवर यावेळी लक्ष देण्यात आले आहे. एस पी एन न्यूजसाठी S P N news bureau, Nashik. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.